तर खाते वाटप चर्चा अजून 2 दिवस चालण्याची शक्यता असल्याचं सूत्रांकडून कळतंय. महायुतीमध्ये मित्रपक्ष आणि भाजप नेमके कोणते कोणते खाते घेणार यावरून अद्याप अंतिम तोडगा निघालेला नाहीये. पुढील 2-3 दिवसामध्ये यावरती अंतिम चर्चा करून निर्णय होणार आहे. ऊर्जा, उद्योग, महसूल, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य खातं यामध्ये मित्रपक्षामध्ये अदलाबदल होण्याचीही शक्यता आहे. सागर कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. सागर, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी झाला, मात्र खाते वाटपाची चर्चा अजूनही गुलदस्त्यामध्येच आहे. कुणाला कोणती खाती मिळणार याची उत्सुकता सगळ्यांना आहे, मात्र चर्चेची खलबतं सुरूच राहिलेली दिसत आहे.
तिघांचा शपथविधी झालाय, पण जी माहिती उपलब्ध होती त्यानुसार पुढचे अजून 2 ते 3 दिवस खाते वाटप स्पष्ट होईल असं दिसत नाही. याचं प्रमुख कारण म्हणजे काही खात्यांची अदलाबदल महायुतीचं आधीच जे सरकार होतं त्याच्या आणि आत्ताच्या सरकारमध्ये एक बदल राहील की काही खात्यांचा अदलाबदल होतील, काही विभाग एकमेकांच्या एक्सचेंज केले जातील असं म्हटलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टीच्या दरम्यान काही खात्यां नेमकी कुणाला द्यायचे आहेत यावरचे तोडगे अजून निघालेले नाही. या विशेषतः महसूल, ऊर्जा, जलसंपदा, सार्वजनिक बांधकाम आणि सार्वजनिक आरोग्य ही संबंधित जी खाती आहेत ही खाती तिन्ही पक्षातल्या नेत्यांना वाटतं की आपल्याकडे हवी आहेत आणि यावरूनच नेमकी अडचण झालेली आहे. जी सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार महायुतीच्या तिन्ही प्रमुख राज्यातले नेते जे आहेत म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे आज रात्री आणि उद्या या संदर्भामध्ये चर्चा करणार आहेत आणि याबाबतचे अंतिम एक भूमिका घेतील, दिल्लीला कळवतील आणि त्यानंतर त्यावर शिक्कामोर्तब होईल. तुर्तास तरी खाते वाटपाला अजून एक 2 ते 3 दिवस लागेल हे निश्चित मानलं जात आहे.
सागर, अशी कोणती महत्त्वाची खाती आहेत ज्यावरती तीनही पक्षांकडून दावा केला जातो आणि त्यामुळे तिढा निर्माण झालेला आहे?
एका बाजूला पाहिलं तर महसूल खातं हे आता म्हणजे आधी जे महायुतीचं सरकार होतं त्यामध्ये भाजपाकडे होतं, ते आता एकनाथ शिंदेंना हवं आहे. दुसरीकडे हाऊसिंग विभाग हा भाजपाकडे होता, तो NCP त्या हाऊसिंग विभागासाठी इच्छुक आहे. उद्योग खातं जे एकनाथ शिंदे शिवसेनेकडे होतं, उदय सामंतांकडे ते खातं होतं, पण आता ते भाजपाला खातं हवं आहे अशी माहिती मिळते. सार्वजनिक बांधकाम खातं हे भाजपाकडे आहे, पण त्या खात्यावर आता दावा किंवा त्या खात्याची मागणी एकनाथ शिंदेकडनं केली जाते. सार्वजनिक आरोग्य जे अतिशय वादग्रस्त असं ठरलं महायुतीच्या सरकारमध्ये, तानाजी सावंत यांच्यावर मोठे आरोप केले गेले, यामुळे भाजपाची इच्छा आहे की आरोग्य जे विभाग आहे तो जो पब्लिक च्या कनेक्टेड आहे असा विषय किमान भाजपाच्या हाती असावा, त्यामुळे सार्वजनिक आरोग्य विभाग शिवसेनेकडनं भाजप मागतंय. म्हणजे एकमेकांकडे जे खाती आहेत महत्त्वाची त्या खात्यांवरच दावे केले जात आहेत. यामुळे तिन्ही नेत्यांच्याकडनं आता या संदर्भामध्ये ज्यावेळेस चर्चा करतील आणि त्याच्यानंतर त्याच्यावर तोडगा काढतील असं म्हटलं जातं.
निश्चित शपथविधी झालेला आहे, मात्र खाते वाटपामध्ये तीनही नेत्यांचा कस लागणार असंच दिसतंय. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.